नाही, ही लोक इतिहास घडवू शकत नाहीत. हा सगळ्यात मोठा इतिहास आहे. आम्हाला जर इतिहास घडवायचा असेल तर सर्वात अगोदर आम्हाला आमचा इतिहास वाचला पाहिजे. आमचा इतिहास ज्वलंत ज्वलंत तेजस असा इतिहास आहे. एकोणीसशे वर्ष आम्ही या देशावरती राज्य केलंय. पाच हजार वर्षाच्या पूर्वी आम्ही अस्तित्वात होतो याचे पुरावे आजही उपलब्ध आहेत. परदेश, त्या आता एका ताईने सांगितलं की परदेशात त्या जर्मन लोकांनी आमच्या देशातील येऊन धनगर समाजाचा इतिहास अभ्यास केलाय, पण आमच्याच देशात राहून आम्ही आमचा इतिहास वाचण्यापासून वंचित आहोत. ही सगळ्यात मोठी आमची शोकांतिका आहे, सगळ्यात मोठी. आम्हाला आमचा इतिहास वाचला पाहिजे. आमच्याकडे आज वेळ नाही साहेब. आज विचारांचा मुर्दा पडलाय खऱ्या अर्थानं. किती मोठे विचारवंत असू द्या, कोणी नेत्याचं आम्हाला तर काही ऐकायचं म्हणलं, त्यांचे विचार ऐकायचं म्हटलं तर मी पाचशे रुपये घेतल्याशिवाय जात नाही. हे सगळ्यात मोठं विचार विचारांचा मुर्दा पडण्याचं उत्तम उदाहरण आहे. खरं आमच्या वेळांनी साहेब लोकांना पैसे देऊन आणायचे अजून, नाहीतर लोक विचार विचारात विचार शून्य लोक झाली तर विचार विचारानं मस्तक सुधारतं आणि ज्यांचं मस्तक सुधारलेलं असतं ते कुणापुढे नतमस्तक होत नाही. जर आम्हाला कुणापुढे झुकायचं नसेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ते विचारांची गरज आहे. ते विचार आमच्या नसा नसात भिजले पाहिजेत. अहिल्याबाई होळकरांचे विचार, मल्हारराव होळकरांचे विचार, यशवंतराव होळकरांचे विचार, या सर्व महापुरुषांचे विचार आमच्या नसा नसामध्ये भिनले पाहिजे. आमचा इतिहास पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास आम्ही सांगतो, पण आमच्या इतिहासाचा झालंय काय? आम्हाला इतिहास माहित नाही, आमची संस्कृती काय ते माहित नाही. आम्ही पंढरपूरला आषाढी कार्तिकी वारीला जातो, त्या विठू माऊलीचं दर्शन घेतो. विठू माऊली कोण आहेत? विठू माऊली हे धनगरांचे राजे आहेत. भगवान महादेव, महादेव कोण आहेत? हे धनगरांचे रा-, धनगर राजपुत्र म्हणून ते आहेत. महादेवांच्या पत्नीचं नाव पार्वती आहे. पार्वती कोण आहे? एका धनगर राजाची मुलगी आहे. हा इतिहास आहे आमचा. सगळ्या सगळ्यांचं मूळ आपण आहोत, सगळ्यांचं मूळ. हा इतिहास आम्ही जाणून घेतला पाहिजे खऱ्या अर्थानं. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ही. जोपर्यंत इतिहास जाणून घेणार नाही तोपर्यंत काहीच काहीच होणार नाही, काहीच होणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट तो इतिहास आम्हाला ज्वला ज्वलन तेज तेजस इतिहास धनगराचा आम्हाला जाणून घेतला पाहिजे. मल्हारराव होळकरांचा इतिहास असेल, यशवंतराव होळकरांचा इतिहास असेल, कोणताही इतिहास असू द्या, तो जाणून निश्चितपणे घेतलाच पाहिजे. आज आमच्या धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे. हल्ली आम्ही आरक्षणासाठी आंदोलन करतो, पण आमचं काही अजून समाधान झालेलं नाही. पण आता मी सगळे मान्यवर तर गेलेले आहेत, मी आपल्या पुढे आता एकच मान्यवर उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो, आपण आजी झाल्यानंतर साहेब विधानसभेमध्ये आपण धनगर समाजाच्या आरक्षणावर आणि मराठा समाजाच्या आरक्षणावर आवाज उठवावं एवढी आपल्याकडून इच्छा व्यक्त करतो. कारण अभ्यासकांचं असं मत आहे की धनगर समाज हा अतिशय मागासलेला समाज आहे, त्याच्यामुळे आम्हाला आरक्षणाची फार मोठी गरज आहे. आमचा इतिहास भरपूर मोठा आहे, पण आम्हाला आमचा इतिहास माहीत झाला नाही आणि आम्ही, आम्ही इतिहास घडवण्यापासून वंचित राहिलो. त्याच्यामुळे आम्हाला आमचा इतिहास.